विखे पाटलांचा, आमदार विखे पाटलांचा. टायगर अभी, महायुतीचा, महायुतीचा, महायुतीचा. डॉक्टर सुजय दादा विखे पाटलांचा, डॉक्टर सुजय दादा विखे पाटलांचा, नामदार विखे पाटलांचा, नामदार विखे पाटलांचा, नामदार खताळ पाटलांचा, नामदार अमोल भाऊ खताळांचा, नामदार अमोल भाऊ खताळांचा.
हम तुम्हारे साथ हैं.
विठ्ठल भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना महायुतीचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा.
महायुतीचा, महायुतीचा. टायगर अभी, टायगर अभी. माननीय राधाकृष्ण विखे पाटलांचा, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा. जय श्रीराम, जय श्रीराम. खताळ दहाव्या फेरी अखेर 10,500 मतांनी पुढे आहे आणि पहिल्या फेरीपासूनच त्यांची विजयाची घोडदौड सुरू आहे आणि ती 100% अमोल भाऊच विजयी होणार, याच्यामध्ये कोणताही फरक नाही. मी परवा सांगितल्याप्रमाणे 25,000 मताने अमोल भाऊ खताळांचा विजय निश्चित होणार. पापाचा घडा भरलेला आहे आणि या जरासंधाच्या नगरीमध्ये जरासंधाचा वध अगदी भीमाना केला, तुम्हाला सांगतो. हा बाळासाहेब थोरात निवडून येऊ शकत नाही आता.
आज ऐतिहासिक दिवस आहे. मतमोजणीची प्रक्रिया सुरू आहे. 9 ते 10 फेऱ्या झाल्या, पण देवकवठे, चिंचोली, नान्नज या गावांपासून सुरू झालेली फेरी, त्या फेरीमध्ये अमोल भाऊंना प्रचंड अशी आघाडी भेटली आणि ती आघाडी आता 10व्या फेरी अखेर टिकून आहे. 100% संगमनेरमध्ये महायुतीचे अमोल भाऊ खताळ आमदार होणार आहे, यात काहीच शंका आता राहिलेली नाही. आणि हा विजय महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अहिल्यानगरचे पालकमंत्री, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय राधाकृष्ण विखे साहेब, संगमनेरमधील जनतेला, संगमनेरमधील युवकांना एक प्रेरणा देणारे सर्वांचे नेतृत्व आणि टायगर अभी जिंदा आहे डॉक्टर सुजय दादा विखे पाटील, या सर्वांचा हा विजय आहे. आणि मी खास करून ठिकाणी उल्लेख करेल, संगमनेरच्या गावागावात 40-40, 45-45 वर्ष अतिशय संघर्ष केला. थोरात साहेबांच्या दडपशाहीखाली संघर्ष केला. त्यांच्या दडपशाहीला पुरून उरले असे सन्मान्य भीमरावदादा चत्तरांसारख्या ज्येष्ठ व्यक्तिमत्वांचा हा विजय आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींचा हा विजय आहे आणि आपल्या सगळ्या युवकांचा जो विजय आहे, या युवकांनी, ज्येष्ठांनी आणि महिलांनी ही निवडणूक हातात घेऊन महायुतीला संपूर्ण महाराष्ट्रात दणदणीत विजय दिलेला आहे आणि महाभकास आघाडीला महाराष्ट्राच्या बाहेर नेऊन टाकले आहे. मी संपूर्ण संगमनेर तालुक्यातील मतदारांचे, महाराष्ट्रातील मतदारांचे आणि खास करून आमच्या तळेगाव निमोण भागातील दुष्काळी मतदारांचे आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढं आमच्यासारख्या व्यक्तिमत्वावरती, दादांवरती, सन्मान्य विखे पाटलांवरती, सुजय दादांवरती, अमोल दादांवरती जो विश्वास या जनतेने दिला त्याच्यासाठी आम्ही 24 तास या इथून पुढं जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध राहू, हा विश्वास या निमित्ताने देतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!